पण इथं वैताग आला लेका, हेलं झामलो झामलो लेका, पुरे हातपाय दुखून राहिले, पण हेलं काही दिसून नाही राहिलं. का बाजारात आहे की नाही लेकाचं?
नक्की बुडबा या बाजारात नाहीच आहे हेलो. आपण किती कोपरे कापरे फिरलो, एक कोपरा नाही सोडला आपण. हा, बोगदे बागदे सारं, इकडे जा तिकडे जा, गर्दी पाय, पण दिसलंच नाही ना हेलं. अठी नाहीच आहे, याच बाजारात नाहीच आहे हेलं.
आता तुम्ही थोड्याशासाठी वाया काही गमवू नका. मुकड्यानं थांबला हेला, या बोगद्यात थांबलं आणि हातपाय दुखून राहिले, ढमक झालं आणि फलान झालं. आता हा एक कोपरा राहिला थांबल्याचा, हा एक कोपरा थांबलो, मग पाहू, विचार करू. तू हे काय भाऊ, घरी जाऊन अर्धा क्वार्टर मारशील तू, तुझे हातपाय दुखणं गायब. आणि आमचं काही नाही ना, आम्ही घेत नाही ना. हा, एक तर आम्हाला बायको नाही हातपाय दाबीन तो. तू ये बापा, त्याच्यात चांदी चांदी आहे. तुझी बायको आहे बापा, तुझे हातपाय दाबेली. आमचं कोण आहे, मागं ना पुढे फपोडला उले आपल्या वालीवरच. हा, आता मला बायको, आता माझी बायको काय हातपाय दाबते का? अरे पाणी नाही देत मला ते, चहाचा सिंगल नाही देत आणून गड्या, मला जाऊन घ्या लागते, ओता लागते. तू काय सांगू माझी परिस्थिती काय आहे तर घरात. तू आता काही डोकं खाऊ नको फालतू, मागं भेजा गरम करू नको. हेलं पाय मुकड्यानं, हातपाय दुखतात त्याचे.
एक तर राजा पुरा अंग दुखून राहिलं, एक तर तुम्ही दोघे जण कचकच करून राहिले घेणं देणं. एक तर चाही पाजला नाही, हा, पाणी पाजलं नाही, एखादी कचोरी मचोरी खाऊ घातली नाही. एवढं कंजेर राजा तुम्ही, हा, सोबत माणूस येऊन राहिला तर, हा, चहा पाणी नाश्ता खाऊ घातला पाहिजे की माणसाले? काहीच नाही. फिरले का तू फक्त मागं मागं कोळला कोळला. शांताराम भाऊ जायला पुरलं असतं, तुम्ही काही नाही, पुरे कंजेला इटेला तुम्ही. शांताराम भाऊवर गेलो असतो तर कचोरी खायला भेटली असती, समोसाही भेटला असता आणि भजी भेटली असती. तुमच्या मागं फिरून राहिला तुम्ही, पाणी पाजून नाही राहिले आरोचं.
सारा जीव खायातच पडेल आहे रे बा. कधी सुधरशील गड्या झुमऱ्या, एवढा खाव खाव न करत जाऊ. हा, काय वर नेणार आहे काय खाऊन? पप्पा, आमचं हेलं गेलं का तुला याचं काही पडलं नाही, आम्हाला दुःख झालं आणि याला खायचं पडलं. हा बोगऱ्या खाणीचा. म्हणून कोणाला आणायला पुरत नाही, आपलं काम आपल्याला करायला पुरते. हे फालतूची जवळ जवळ लागतात, लावतात मागं. हा. जसं की आपल्या मागं येऊन राहिला तर उपकार करून राहिला आपल्यासोबत आला तर. याला खाऊ घाला, पिऊ घाला, नाही आपलं उलटे खेटर आपल्या डोक्यात. हे असं असते मग. तुले म्हणून मी घेऊ नको याले.
पुरं रगेल आले का बोलायले, हो सगळे दबत नाही. काय बाय, हटीच उडवते मै. कोणी राजा कोणासोबत प्रेमाने येत असते, पण आपला माणुसकीचा धर्म असते चहा पाणी नाश्ता खाऊ घालणं त्याले, हा, त्याची देखभाल करणं. तुम्ही तुमच्यासोबत फिरून राहिलो राजा, तुम्ही वरून म्हणता का आणलं याले, म्हणजे मला एवढा नितात पडला तुमच्या बरोबर यायचा का हो?
बापा, तुले खाऊ घालतो ना बापा, असं म्हणणं नाही आमचं, पण आता तर आमची परिस्थिती पाहत नाही का? हं, कशी आहे तर? आमचं लेका डोकं चालून नाही राहिलं, आमचा एक तर 20,000 नुकसान झालं, आमचा हेला गेला. काय सांगतो तू? तुले बापा सारंच खाऊ घालतो, हेला दिसू दे फक्त, तुले पेढा खाऊ घालतो बापा.
प्रेमानं बोला बा तुम्ही, मी का मागून राहिलो का? लहान लेकरासारखा लढून राहिलो का मी? काय राजा बुडो बाबा, हा बुडा म्हणते की हा याला काय आणलं, सांगा आता. म्हणजे हे आता हे मागे लागून आल्यासारखं झालं की नाही? म्हणजे माझ्या तोंडावरच माझ्या इज्जतचा कचरा लावला करता तुम्ही ना.
बा चाल, हेला भाऊ तिकडे, हा, अठी टाइमपास करून काही फायदा नाही, चला.
हो शांताराम भाऊ, तिकडे हेला वाट पाहत असेल ना, तर हेला थांबवलं नाही ना, टाइमपास करू नका, या व्यापाऱ्याशी काही गप्पा मारू नका. मग व्यापारी, येतो आम्ही, आम्हाला काम आहे तिकडे अजून बाजारात.
तो शांताराम भाऊ, चाय वगैरह पी के जाओ ना यार, क्या मिलती तो नहीं बात, तुम चलो ना, चाय पी के आएंगे ना.
नाही नाही व्यापारी, या बारीन काही चहा पित नाही मी, तुमच्याकडे बाकी राहू द्या तो. हा, पुढच्या बारीन बाबा एक सांगून दोन कट चहा पिन मी. शांताराम भाऊ 2000 सारखं केलं आणि का आता चहा पिन शांताराम भाऊ? <laughs> कितली रोजदारी काढून म्हणजे सणात घर हाण्याचं माणसाचं, या माणसाकडून शिका माणसानं. हा, बरोबर सेटिंग लावते, कुठे गेला तर पैसा आणतेच. कुकडे ठेवते काय माहित बा एवढा पैसा, पोरणा सर जीवायला घर. हा, काहीच नाही ना या माणसाले, लेकरू ना बाकरू, पैसे कुठे जमा करते काय माहित, कोणासाठी करते काय माहित. आम्ही येतो व्यापारी बाजारातून चक्कर मारून, तुम्ही तोच लोक की नाही बैलजोडी रेडी करून ठेवा, एखादी गाडी माडी पा, हा, त्याच्यात टाकून गिकून द्या, मग आम्ही चालले जाऊ.
हाँ, मैं गाड़ी वगैरह देखता, डाल के देता तुमको, टेंशन मत लो ना हो शांताराम, अपने घर का काम है ना यार, तुम क्या, नहीं तो मेरे बैलों में लाऊंगा ना, तुम्हारे गाँव से जाती ना अपनी गाड़ी, वहाँ पे उतरा दूंगा उसको, टेंशन मत लो तू, बैल जोड़ी का टेंशन मत लो, ला के देता मैं तुम्हारे गाँव में. कारण भाऊ, चालन लय झालं ना घरचं घरचं काम, तिकडे बुडे तोंड वाचत असतील ना, घेणं देणं, आपल्या नावावर बोटं मोडत असतील ना ते. हा, अटी फालतू टाइमपास करू नका, घेणं देणं, त्या बुड्याला अजून शेक.
तू हा व्यापारी सोडायला तयार आहे का? थांब ना जरासा, शांतता ठेव ना, जाऊ ना आपण. अरे संध्याकाळ करा तुम्ही या व्यापाऱ्याजवळ, पुढे मोडतात मग आपल्या नान बोट तिकडे.
ढिलं काम बा शांताराम भाऊ, आता जोडी घेतली, सारा घेतला, आता काय गप्पा मारा लागतं त्या व्यापाऱ्यासोबत? काय राजा, तुमचं कामच लय लय गोंदा आहे राजा हो. जटी चिटकले ना तटी चिटक राजा हो, जसे की तुम्ही फिवके का बा. हा?
ना बे, तुला नाही समजत ना बे, पुढच्या हप्त्यात मला या लागते ना, जोडी घ्या लागते ना, संबंध जसे जोडचे करा लागतात ना, 2-3 हजार सस्ता देईन ना. तुला काय समजते बे व्यवहारातलं? हेला पाहिला जाईल, थांब ना, आता गेला तर तो. हं? आता का आपण गेलो न दिसला, असं झालं काय कधी? हा, असं होईन काय? काय गेले का माणूस आहेस तू? जरा थांब जरा. शांताराम भाऊ कुठे जाईन तर सारखं करते, कुठे ठेवते काय माहिती एवढा पैसा.
बरं शांताराम भाऊ, तुम्ही नशाने तर आम्ही चाललो बा. हा, ते बुडे अजून शादो देईन आमच्या काही शिया खाल्ल्या जात नाहीत बापा.
येतो, थांब थांब. चला व्यापारी, येतो मग मी, येतो आम्ही बाजारात चक्कर मारून.
या या शांताराम भाऊ, या या.
पोरेले बेजा घाई होती का, 2-3 हजारासारखं गेलं असतं म्या, पण बेजा घाई आहे ना. करते मामू, ये झेलेगा क्या यार? ये बला ले ली तुमने, कहाँ पे बेची इसको? कोई लेने वाला नहीं बा. वो देखो ना, मस्कराट अपनी चली गई बा, बेच दिया डाली अपने. हेला बा भगाना पड़ता अपने को, क्या है, कौन लेगा इसको? हाँ जी, तू टेंशन मत लेना यार, तू बेजा किरकिर करता यार तू. हेला लेने वाला गिरेक सापड़ता ना अपने को, टेंशन मत लेना तू. हाँ, बहुत गिरेक है अपने पास, एक फोन लगाएगी सब गिरेक हाजिर. हाँ, दो तीन जने मेरे पास, उनको हेला चाहिए, उनको मैं फोन करता. तुम देखो वहाँ क्या है तो पूरी बला ही लाते तुम तो. ये हेले लेने का कुछ काम था क्या अपने? वो मसाला लेते उधर से, हाँ, हो जाता अपना. ले लिए मसाला, ये हेलकर ले लिया, काय को ले लिया वा? दिमाग को दही कर ले रुआ, उसको ढेप खिला, चारा खिला, उतना पैसा भी नहीं मिलेगा. तेरा काम कर, किरकिरी मत लगा मेरे पीछे, हाँ? तेरे को मैं बता रहा, कभी भी धंधे टाइम में ही किरकिरी करता तू. ये कहाँ पे लेके जाऊँ, ये बताओ ना, कहाँ पे रखूँ इसको? ला, ला, मेरे सिर के ऊपर ला. क्या है यार, तेरे को बताना पड़ता है यार भांजे, उधर अपने म्हैसाड़ा बांधे हुए ना, उधर लेके जाना उसको. हाँ? क्या यार पूछता.
हाँ, लेके जाता मैं, उधर लेके जाता. ऐसा वैसा कुछ बोला ना कि पूरा आंग पे आता, गर्म हो जाता फिर पूरा. हाँ? अरे समझदारी, अपने को व्यापार बना करना है, गर्म होने के चलता नहीं, अपने को सब मूंगी की काम करना पड़ता. तू यार धंधे की लाइन ही पता नहीं है तेरे को, हाँ? तुझे वो किसी ने सिखाया नहीं है, पूरा मचमच कर डालता तू. तुम ही करो बा ऐसा व्यापार बना. जा जा बरं, भेजा मत खा तू, हेला लेके जा, उसको एक चारी पेंडी डाल और 1 किलो ढेप खिला उसको. उसको कैसा चमक आने को ना उसमें, खिला पिला है कि कैसा वो तंग दिखता. हाँ, गिराइक कैसा आ जाता, फिर गिराइक को अच्छा लगता, हेला कैसा अच्छा हेला है बा, ऐसा लगता. जा वैसा कर. हाँ हाँ, खिलाता मैं इसको. जाना फिर, काय को मुंह देख रहा मेरा, दिमाग के दही कर रहा तू, जाना जल्दी जाना. जाता. ये लाया हेलगर, दिमाग को टेंशन झाला. हेलो गिराइक मिलेगा ना, अच्छा गिराइक मिलेगा ना, इसको क्या समझता भांजे को, कुछ समझता है, अक्कल नहीं ना इसको बाजार बना की, हाँ? व्यापार बना आता नहीं है इसको. मैंने फिर इतना बड़ा धंधा कर दिया, ये एक दिन में डुबा देगा, इसको कुछ पता ही नहीं ना क्या करना पड़ता क्या नहीं, अक्कल ही नहीं इसको साले को. क्या साला कैसा करता भांजा, ये मैं तो लगता है धंधा डुबा देगा ये. धंधे वाला काम का लड़का नहीं है, गरम है ना, गरम खून है इसका. चल चल बा, मैं भी व्यापार बना करता. हाँ, दो चार ले लेता, दो चार बेच डालता. हाँ, ऐसे तभी तो रोजी रोटी चलेगी ना अपनी. इसको क्या साले को, हाँ, समझ ना समझ. का धावना थांबवल्या का मसाला या, तो एकाही ठिकाणी हेला सापडलं नाही आपल्याला. हेलो कुकडे आहे का कुकडे? हा, दिसून नाही राहिलेला का हेलो पाटील कसं करतं रे? हा, नक्की गळा खाटखूट झालं की हेल्याचं, म्हणून तर हेला दिसून नाही आला बा जरा.
शांताराम भाऊ निकोय राजा पागलासारख्याच गोटी करता राजा हो. बाजार येऊ काय काय 17 60 बाजार कोण्या ना कोण्या बाजारात नाही लागली त्यांनी इकेली. आणि तुम्ही राजा खाटखुटून येता, तुम्हाला ते सुस्ती नुसतं खाटखुटूच पाहिजे तुम्हाला. हो हाय राजा शांताराम भाऊ.
शांताराम भाऊ आहे की नाही, शुभ बोलत नाही, अशुभच बोलते नाही काय. हा, दुसऱ्याचे म्हणजे मानगुटीवरच पाय असते शांताराम भाऊचा. हा राजा शांताराम भाऊ कसं हो, हे तुमचं असतं राजा, तुमचा जीव नसता लागला, पण त्या बुढे आहे ना, हा, असं झालं असेल का तसं असेल का, तुम्ही नुसतं अकलेचे तारे तोडत राहा शांताराम भाऊ. त्यात कोणता अशुभ आणि शुभ आहे बाबा, जे आहे ते सांगितलं. आता हेला दिसून नाही राहिला, 17 60 दावणा थांबवल्या आपण ना. हा, एकाही दावांमध्ये हेलं दिसलं नाही म्हणून म्या म्हटलं. आता म्या काय चुकीचं बोललो का बा? तुम्ही राजा लयच गरम होता गड्या पोरे पोरे.
शांताराम भाऊ, हेला थांबल्याचं काम करा तुम्ही, काय आता बडबड करू नका, डोकं खाऊ नका.
ही पोरी थंडी झाली असेल भाऊ. हो, पुरे पाय गया झाले असतील त्याच्या. खायचे कुकडे ना कुकडे बसले असतील बुडे, चहा पाणी नाश्ता पाणी करत असतील. आपण फिरून आल्या का कोल्हेच. चाल ना आपण येऊ ना भाजीपुरी खाऊन, मला भूकही लागलेली आहे. चाल ना एक एक पाव येऊ भाजीपुरी खाऊन.
कसं आहे भाऊ शांताराम भाऊ, मी बाजारात पाणी नाही पेत, कारण की ते काही सुधू नसते, चबक डुबक असते सर, आपण पेत नाही ते. हा, मा बुड्यास पहिले सांगितलं बाबू म्हणे, भाऊ बाजारात जर गेला म्हणे तर पाणी प्यायचं नाही म्हणे, सर्दी खोकला ताप येते म्हणे बाबू. हा, चबक डुबक असते म्हणे भाऊ, भाजी पुरी फारी खायचं नाही, तेलही गंध असते म्हणे ते, काही त्याच्या फंद्यात पडायचं नाही म्हणे भाऊ, घरी यायचं आणि खायचं जेवायचं म्हणे.
बिल द्यायला लागेन वाटला म्हणून म्हणते, सबक डुबक असते, तेलही खराब असते, खायला पुरत नाही. हा, आणि फाट्यात गेले खपाल भजे वडे हानते. काय लेकाचा पाटील असेल तसं बाबू एक पंजेला रे हा.
म्हणून त्याला का मजल्यावर मजला चढून राहिला का? हा, बरोबर आहे ना? काही खात नाही बाहेरचं तुम्ही, रुपया रुपया वाचवता. कोणता चबक डुबक असते बे? चालला का सांगेल तू? बा बुड्याने सांगितलं म्हणते. त्या बुड्याचं भजे न वड्या खाऊ खाऊ का जिंदगी गेली त्या बुड्याची. आम्हाला सांगून राहिला का तू, हा?
मग तुम्ही असेच बोलता, मग आमची आग करून देता तुम्ही घेणार देणार. खुरप्यावर येला ना आम्ही निंद्याला जा लागून आला ना तुमच्या. हा, तरी आमच्याजवळून खाता भजे न वडे.
विषय काढू नको, माई जर गरम झाली ना, मग अजून मी काहीतरी बोलीन हा. ते हेलं थांबल, फालतू डोकं खाऊ नको. तुला खाणं नाही तर तू चुपचाप राहायचो. हा, पाहिजे आमच्या तोंडाकडे. झाबरू चाल, आपण खाऊन लेगा. हा रे पाहिजे आपल्या तोंडाकडे. फालतू राजा शांताराम भाऊ एवढ्यान काल चव गमवता. पहिले हेलं पाहू आपण आणि मग खाऊ लागलेस तर बंदेचे बंदे. हा पाटील नुसतं नखरे करते, याला असं वाटते की आपल्याला बिल द्यायला लागेल. कोणती राय ना असा रे दुनियाचा? हं? रुपया खर्चत नाही ना. पाहिला ना, बैलजोडी घेतली आपल्या, पाजला का चहाचा कप यानं? असा माणूस आहे हा. तुम्ही किती त्याला फायदा करून याचा, यानं तर पेढे खाऊ घालायला पाहिजे होते आपल्याला, पण काहीच नाही. नुसतं मुंग घेऊन आहे, मागं मागं फिरते नुसतं हा. याला चहा पाजा ना फुकाचा, पान कसा पेते हा. जाऊ दे, जाऊ दे भाऊ, ते गोष्ट उकरू नको. चाल भाऊ, हेला भाऊ. हा, अजून पाहिलं आपल्यात आपल्या भांडणं. पहिले माझ्या ताल गरम होते तो. चाल, चाल, पाहू आपण काय आहे ते. चला शांताराम भाऊ. हेला को ढेप खिलाता मैं. क्या यार, बला ला दी मेरे पीछे. इसको खिला पिला, कोई लेने वाला नहीं, देने वाला नहीं. अरे टेंशन का ही काम है बा. पा बुडबा, आपला हेला पाना.
हो ना, हो ना, आम्हाला दिसून राहिला ना, थांब ना जरासा. आता याच्याजवळ जाऊ आपण, हेल्या सौदा करू, याला सांगूच नाही आपला हेला आहे म्हणून. हा, याची मजा घेऊन जराशी आणि इकडे तिकडे झाला की मग सोडू यायला चांगला. आयडिया आयडिया विचारा लागेल, कोणाकडून घेतला, काय झालं, हा? कसा आणला हेला, कोण्या गावचा आहे, हे पद्धतशीर विचारू आपल्याला. हो, नाही तर मग याच्याजवळून काय करू, पावती करून घेऊ. पावती काही करून देतच नाही हा, चोरीचा आहे ना हा हेला. चालतो, बरोबर मेळात आणू याले. चला, चला.
ये काय लगता बा, मामून भेजा लगता मेरे को.
काय व्यापारी, हेला गिला आहे का तुमच्याजवळ?
क्या देख रहा तुमको? ये म्हैस है क्या? हेला ये तो है, ये हेला है. तुमको चाहिए क्या?
हाव ना बुवा, हेला पाहिजे, आम्ही हेला घ्यायला चालतो. सांग ना मग, काय किंमत गिंमत काय हेल्याची?
इसकी कीमत क्या? 50,000.
कुठला रे बाबू हेला?
गाँव का ही है ना, मेरा ये ना हेला, मैंने भगा इसको, बड़ा किया, अभी बेचने को लाया मैं.
पाहिलं का खोटा बोलते जा हरामखोर.
भाई यार, झपके बाजे राजा.
बोर सांग गड्या, 50,000 लय होतात ना बा. देऊन टाक 15,000 रुपयात, 15,000त घेतो गड्या.
बा राजा, बकरीची किंमत राजा 15-20 हजार रुपये आहे. तुम्ही तर हेला मागून राहिले हो. एका दिवशी दोन म्हसाळा तरी काढला की तुम्ही ना, 1000 रुपये रोज आणते हेला. आणि तुम्ही म्हणून राहिले बा हेला 15,000त दे. आहे राजा, शोभीन असं तर बोला बा. हं? तुमचे वय काय, तुम्ही बोलून काय राहिले?
तू मालक आहे का इस हेले का की तो और कोई है?
मामू है ना, देऊ क्या आवाज, देऊ क्या उनको?
आण बरं, बोला बरं त्या मामूल तू.
मामू, मामू, इधर आजा. बोला बाजी, काय पाहिजे?
हेल्या जो उभे आहे, हेलाच लागेल ना आम्हाला. हं? काय किंमत गिंमत काय त्या हेल्याची? तुझ्या पोरगा तर काहीचा काहीच बघून राहिला बा, 50 आणि 60 हजार. हं? जरासं कसं हेल्या दिल्या जाईन असं सांग किंमत. त्याची किंमत सांग रे बा, काही नका बकू मनानच.
सांगा बाबू बुडे बा, हा? हेला लहानचा मोठा केला, हेला एक ताकणे झालं दूध पाजा लागते, त्याच्यात किती खर्च व्हायला आहे ढेप, त्याची निगा राखा लागते, त्याला चिकना चोपडा ठेवा लागते, तर हा तो करण सोडते. हा? त्याला किती खाऊ पिऊ घाला लागते ना. आता तुम्ही म्हणता 50,000 रुपये बी जास्त झाले हेल्याचे. सांगा आता तुम्ही, लहान गोष्ट नाही काय?
हो ना, लय तयार दिसून राहिला गाडा हेला. कोण्या गावचा हेला, कोण्या गावचा?
काय काय हेला आम्ही वागवला ना हो बापा. हं, आमच्या तर जीवाच्या पार आहे हेला. पण आता काय करसा, अडचण आली ना आम्हाला पैशाची, म्हणून एका लागते हेला. ठेवून चालत नाही ना आपल्याला, कसं बेपारपणा आहे आपला.
पापा शांताराम भाऊ, हेला दिसला.
अरे हेल्यानं किती थंड केला आपल्याला, आणि वाटतं हेला सापडला. चाल चाल, बुडे काय म्हणून राहिले पाहू ना. बा बुडे बा, शांताराम भाऊ आले.
येऊ दे, आता तर मेळात काम येईन, आता तर नक्की झोडल्या जाते ना राहा. टेन्शन ना घेऊ तुम्ही.
व्यापारी केवढ्यात दिला हेला? क्या करे बा, कभी कभी तो एक गिरेक नहीं लगता बा, और हेले को दो दो तीन तीन गिरेक लग रहे बा. क्या बा, क्या नसीब अच्छा है लेगा अपना भांजे, चमक गया लेगा अपना नसीब. कैसा है सेठ, अपना कैसा पहला व्यवहार चालू है बुड्ढे के साथ. क्यों बुड्ढे बा, लेते क्या? नहीं तो ये दूसरा व्यवहार अपन चालू करते अभी, ये दूसरा गिराक भी अपने पास.
तू खाली शिकून राहिला आम्हाला तित्र्या. हं? हेला आमचा आणि आम्हाला शिकतं काय रे तो? चोट्ट्या वानाच्या, कुठून घेतला रे हेला, हा? घरून आणला लेकानं चोरून.
काही बोलून राहिले का? हेला माया आहे बाबा, तुम्ही असेच म्हणसाल नाही तर.
काय कर, हेला काढा लागते आहे की तू या हेला. लाज वाटू दे ना जराशी, हेला माया म्हणतानी, हा? जीभ नाही झडली का तुई, मरेल तोंड्या.
वो आ गए घर पे गोटे अपने, अभी देखो क्या है तो. कुछ नहीं होता, ऐसे तो मैंने लय देखा ना बे.
सांग आता बी, हेला कुठून आणला, काय आणलं, नाही तर मग तुला झोडल्या जाईन, टिसा, ह. आमच्या तर सारे पैलवानच आत पट्टीचे.
ए, आमचा हेला आम्हाला विकतं का रे गडा तू, हं? अरे गडा, काही शायनास तुझं. सांगतो मुकड्याने, हेला कुठून आणला, झोडल्या जाशील ना तू. अरे भाऊ, मी विकत घेतला ना हेला दुसऱ्या जवळून.
एवढी अक्कल नाही का? त्याचा आहे की दुसऱ्याचा आहे का शहानिशा करणं?
आता का त्या एकणाऱ्या मस्तकार का शिक्का आहे? शिक्का मारून येणार तो की चोरीचा आहे की कसा आहे तो? काय राजा, काही बोलून राहिले तुम्ही? जरा पावती भेटते ढोरं विक्री खरेदीची, ते पावती दाखव बरं. कोण्या नावानं आहे, पाहू दे बरं आम्हाला. ती नाही होईल बा हेल्याची पावती नाही ना, बाजारच्या बाहेर घेतला मा हेला हा.
मी चोट्टा असणं बे, घे बरं झापरू याला आडव्या हातानं रे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. सापडला गडे आमचा हेला. कालपासून कसं म्हशी घेऊन या बरं, लागवणचं काम सुरू करून देऊ. हा, सापडला हेला बापा, होता या बाजारात, या चोट्ट्यानं खरेदी केलता मा हेला. चला मग मित्रांनो, बाय बाय. हा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.